कापसाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीने पुन्हा एकदा राज्यात आपला दबदबा सिद्ध केला आहे. सोमवारी झालेल्या खुल्या लिलावात कापसाला प्रति क्विंटल ८७५० रुपये असा हंगामातील सर्वोच्च आणि विक्रमी दर मिळाला आहे. या दरामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. अकोट बाजारपेठेत पारदर्शक लिलाव पद्धत, कापसाची उत्कृष्ट गुणवत्ता तसेच विनिंग आणि प्रेसिंग उद्योगाची मोठी संख्या असल्याने व्यापारामध्ये मोठी स्पर्धा पाहायला मिळते. सध्या खासगी बाजारात मिळणारे कापसाचे दर हे शासकीय सीसीआय केंद्रापेक्षा अधिक असल्यामुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षा अधिक उंचावल्या आहेत. भाव आणखी वाढतील या आशेने अनेक शेतकऱ्यांनी आपला कापसाचा साठा सध्या विक्रीस न आणता राखून ठेवला आहे. परिणामी बाजारातील आवक काहीही मंदावली आहे आणि पळसोद येथील शेतकरी गणेश पोतले यांच्या कापसाला ८७५० रुपयांचा उच्चांकी दर मिळाल्याची नोंद बाजार समितीने केली आहे. अकोट बाजार समितीने यापूर्वी सन 2012 मध्ये कापसाला 12,000 रुपयांचा टप्पा पार करून इतिहास घडवला होता. यंदाही जागतिक मागणी वाढत असल्याने कापसाच्या दरात आणखी तेजी येण्याचे संकेत तज्ज्ञांनी दिले आहेत. केवळ अकोला जिल्हाच नव्हे तर मराठवाडा आणि खानदेशातील शेतकरीही सध्या आज अकोटचा दर किती याकडे उत्सुकतेने डोळे लावून बसले आहेत. Ajinkya Bharat Newsसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.